स्पर्धक विद्यार्थी मित्रांनो, असेही प्रश्न महत्त्वाचे आहेत. 25 18 1 20 17 20 21 25 या सर्व प्राप्तांकांचे मध्यमान 21 आहे, तर एकची किंमत काढा हे पर्याय आहेत. मध्यमान काढताना या सर्व प्राप्तांकांची बेरीज भागिले प्राप्तांकांची संख्या, म्हणजे मध्यमान म्हणजे सरासरी, म्हणूनच मध्यमान म्हणजेच मध्य सरासरी. 25 अधिक 18 अधिक 1 अधिक 20 अधिक 17 अधिक 20 अधिक 21 अधिक 25. स्वरूपपदांची बेरीजमध्ये अंकांची एक्स सोडून 5 आणि 1 6, 7 आणि 7 13, 13 आणि 8 21 आणि 5 26 ला हातचे 2 आणि 2 4 आणि 2 6 आणि 2 8 1 9, 2 2 11, 11 आणि 1 12 आणि 2 14, 146 अधिक एक्स भागिले 8 येतो. मध्यमान 21 त्यांनी दिले, 21ला गुणिले 21 8 68 असे 146 वजा होणार आहे, बरोबर एक्सची किंमत मिळणार आहे. 8 म्हणून 6 गेले उरले 2, 16 म्हणून 14 गेले 2, एक्सची किंमत या ठिकाणी 22 मिळालेली आहे. त्यामुळं अचूक पर्याय चौथा याचीच निवड करावी लागेल. धन्यवाद.